नमस्कार, आपण सध्या जालन्यातील हरिओम नगर येथील नारायणी फाउंडेशन यांच्या गणपती बाप्पाच्या दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी अत्यंत वेगळ्या पद्धतीने असा देखावा सादर करण्यात आलेला आहे. आपण नेहमी जो बघतो देखाव्यांचे, त्याच्या स्वरूपापेक्षा फारच वेगळा असा हा गणपतीचा देखावा या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मागील 21 वर्षापासून प्राध्यापक चिंचखेडकर सर यांचा हा प्रयत्न आहे की दरवर्षी ते वेगवेगळ्या पद्धतीचे गणपतीचे देखावे सादर करत आहेत. तर आपण बघूया, अगोदर देखावे बघूयात की यांनी कशा प्रकारचे देखावे सादर केलेले आहेत. की गणपती समोर गणितीय प्रयोगशाळेचा अनोखा देखावा चिंचखेडकर सरांनी सादर केलेला आहे. यामध्ये गणित हा विषय विद्यार्थ्यांसाठी भीतीदायक मानला जातो आणि क्लेशदायक मानला जातो, परंतु अत्यंत सोप्या आणि प्रात्यक्षिक पद्धतीने सादर करून विद्यार्थ्यांच्या मनातील भीती घालवण्याचा एक अभिनव प्रयत्न जालना येथील प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर सर यांनी केलेला आहे. तर आपण बघू शकतो, स्वामी भारती रामकृष्ण तीर्थ, आर्किमिडीज, श्रीनिवास रामानुजन अशा प्रकारे भारतीय आणि पाश्चिमात्य शास्त्रज्ञांचे एक आगळं वेगळं असं संगम आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. त्याच प्रमाणे नामगिरी देवी जे श्रीनिवास रामानुजन यांची कुलदैवत आहे, त्यांच्या सुद्धा या ठिकाणी अत्यंत चांगला असा देखावा इथे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जॉन नेपियर, भास्कराचार्य, श्रीधराचार्य, पायथागोरस अशा प्रकारे मागील सलग 21 वर्षापासून गणपती समोर आगळ्या वेगळ्या देखावे सादर करण्याची परंपरा यंदा चिंचखेडकर सर यांनी गणितीय प्रयोगशाळाच्या माध्यमातून उभारली आहे. गणित आणि संस्कृतीचा सुंदर मेळ साधणाऱ्या या प्रयोगशाळेस जवळपास 100हून अधिक वर्किंग मॉडेल्स साकारले गेले आहेत. यामध्ये गणितातील मूलभूत संकल्पना, सूत्रे आणि गूढ अगदी सोप्या व गमतीशीर पद्धतीने दाखवण्यात आलेली आहेत. विशेष म्हणजे सरांनी हे जे आपण यांचे मूर्ती पाहत आहोत, सरांनी स्वतःच्या हाताने आणि एक विशिष्ट माध्यमातून हे बनवलेले आहेत. अतिशय खूप मेहनतीने सादर केलेला हा देखावा आहे. इतकंच नाही तर या प्रयोगशाळेसोबतच तामिळनाडूतील ही प्रदर्शनी विजयादशमीपर्यंत दररोज सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुली राहणार आहे. या ठिकाणी प्रदर्शनी पाहण्यासाठी काही भक्ती मंडळी आलेले आहेत. आपण त्यांच्याशीही संपर्क साधू की ते म्हणजे त्यांना काय वाटतं म्हणून. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
आपण हा एक आगळा वेगळा असा गणपतीचा देखावा पाहत आहात, काय वाटतं आपल्याला?
खूपच सुंदर आहे, खूपच छान. आम्ही नेहमी येत असतो आणि नेहमी इकडे काहीतरी आगळं वेगळंच राहते.
तो आपण फॅमिली सोबत आलात?
हो, पूर्ण फॅमिली, मित्र मंडळींसोबत आलो.
कसं वाटलं आपल्याला?
मागील 8 ते 10 वर्षापासून आम्ही इथं येत असतो बघायला. चिंचखेड सरांनी केलेला देखावा मागच्या वर्षी पण खूप लोकांना नॉलेज देण्यासाठी फिजिक्स वर देखावा होता. यंदा गणितवर देखावा आहे. त्याच्या मागच्या वर्षी नवदुर्गाचा देखावा होता. असे वेगवेगळे देखावे दरवर्षी करतात आणि स्वतःच्या हाताहून ते हे देखावे करतात. ही सर्वात मोठी गोष्ट आहे आणि लोकांना नॉलेज भेटण्यासाठी हा देखावा असतो.
आपल्यासोबत इथे विद्यार्थी मित्र सुद्धा आहेत, लहान लहान विद्यार्थी आहेत चिमुकले. आपण त्यांच्याशी सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. बेटा, काय नाव तुझं?
जयेश बगडिया.
कसं वाटलं हे देखावा बघून?
छान वाटलं.
याच्यात मधले काहीतरी चेहरे सगळे ओळखीचे वाटत असतील, जे अभ्यासक्रमामध्ये असतील.
हो.
नाम भी सुने हुए हैं बहुत से बच्चों के, पाइथागोरस ये वो तो हम लोगों के भी है बहुत सारे. इसमें सभी यानी हिंदी भी और इंग्लिश सभी इसके हैं, जो गणितज्ञ है, मैथमेटिशियंस है वगैरह सब, तो बहुत है. हर बार कुछ तो यूनिक रहता है.
तुझं नाव काय बेटा?
एताशा अग्रवाल.
अच्छा, कैसा लगा देखकर?
अच्छा लगा.
अच्छा, ये जान पहचान के है चेहरे, नाम वगैरह?
नहीं, मतलब अभी पढ़ा नहीं है.
सिलेबस? अच्छा.
कुछ कुछ है अभी, है ना? हाँ.
तू पढ़े की
बोल कोणते?
बोल बोल. अच्छा लगा ना?
अच्छा तो लगा है.
अच्छा तो लगा है.
अच्छा तो लगा
अच्छा, अच्छा तो लगा है. तर अशा प्रकारे या ठिकाणी हा देखावा पाहण्यासाठी लहान लहान मुलं आणि त्यांचे पेरेंट्स आलेले आहेत आणि अतिशय उत्कृष्ट आणि काहीतरी आगळा वेगळा करण्याचा प्रयत्न सरांनी केलेला आहे. नारायणी फाउंडेशन जालना यांच्या वतीने हा करण्यात आलेला हा अतिशय चांगला उपक्रम आहे. तर अशा प्रकारे आपण नारायणी फाउंडेशनला आज भेट दिलेली आहे आणि आपण एकदा त्यांच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. आणि गणपती बाप्पा सुद्धा त्यांनी अतिशय जे मॅथमॅटिक्सचे जे हे आहेत सायन्स सिम्बॉल, त्याच्यामध्ये त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पायाचा सिम्बॉल आहे. या ठिकाणी आपल्यासोबत सर आहेत, नारायणी फाउंडेशनचे श्रीकांत चिंचखेडकर सर आहेत. आपण थेट त्यांच्याशीच जाणून घेऊया की त्यांची काय परंपरा आहे आणि कशा पद्धतीने ते काम करत आहेत.
दरवर्षी आम्ही गणेशोत्सव साजरा करतो, तर त्यावेळेस यावर्षी जे ते गणित प्रयोगशाळा सुरू केलेली आहे. इथे जे आहे ते जवळपास 100पेक्षा जास्त वर्किंग मॉडेल गणितातले जे आहेत ते आहेत आणि 300पेक्षा जास्त कन्सेप्ट जे आहेत त्या चार्टच्या रूपामध्ये इथे लावलेले आहेत.
त्याचप्रमाणे जे आहे ते भारतीय गणितज्ञ आणि पाश्चिमात्य वगैरे किंवा पौर्वात्य गणितज्ञ जे आहेत त्या दोघांचा एकत्रित मिलाफ इथे केलेला आहे. त्यांच्या जे आहे त्या मूर्ती इथे तयार केलेल्या आहेत. शिवाय आपले जे प्रसिद्ध गणितज्ञ आहेत रामानुजन, ज्यांच्या जन्मदिवशी म्हणजे 22 डिसेंबरला आपण जो आहे तो गणित दिन साजरा करतो भारतामध्ये, तर ते गणितज्ञ रामानुजन जे आहे तर त्यांची कुलदेवता जी नामगिरी देवी तिचाही देखावा इथे सादर केलेला आहे. आता हा नामगिरी देवीचा देखावा सादर करण्याचा उद्देश असा आहे की मुळामध्ये रामानुजन यांची अशी श्रद्धा होती, त्यांनी आपल्या आत्मचरित्रात लिहून ठेवलेले आहे की रात्री जेव्हा ते झोपायचे तेव्हा त्यांना नामगिरी देवी स्वप्नात येऊन गणितातले प्रमेय आणि समीकरण सांगायचे आणि सकाळच्या वेळेस जे आहे तर ते मग ते लिहून काढायचे, म्हणून नामगिरी देवीचा आपण देखावा केलेला आहे. आता हे गणित प्रयोगशाळा निर्माण करण्याचा उद्देश आहे की आपल्याकडे मध्यंतरी एक सर्वे झाला होता, तर त्यामध्ये गणित हा विषय खूप वीक सापडतोय आपल्या मुलांमध्ये, म्हणून मग गणिताची भीती दूर करण्यासाठी मी इथे प्रयोगशील पद्धतीने गणित इथे मांडलेलं आहे आणि काही अशी गमतीशीर पद्धतीने जे आहे ते मुलांना, जसं छोट्या मुलांना वजाबाकी बेरीज सुद्धा कशी करायची तर त्याचे सुद्धा प्रयोग इथे मांडलेले आहेत.
सर, मला सांगा की आता हे जे तुम्ही त्या शास्त्रज्ञांचे मूर्त्या जे लावलेल्या आहेत त्या मूर्त्या आपण स्वतः बनवल्या आहेत आणि कोणत्या धातूपासून किंवा कोणत्या पदार्थापासून आपण बनवलेल्या आहेत आणि त्याला किती वेळ लागला?
या मूर्त्या ज्या आहेत त्या मी स्वतः बनवलेल्या आहेत, दरवर्षी मी बनवतो. तर या जे आहे ते कागद, पुठ्ठा, बांबू म्हणजे असं पर्यावरणपूरक जे मटेरियल आहे त्यांच्यापासून या मूर्त्या बनवलेल्या आहेत. आणि वेगवेगळे शास्त्रज्ञ जसे की रामानुजन आहेत, स्वामी भारती कृष्ण तीर्थ आहेत, त्यानंतर आर्किमिडीज आहेत, प्रशांतचंद्र महालनोबिस आहेत, भगवान बोधायन आहे. म्हणजे जे आपल्या भारतामध्ये सुद्धा पाय वगैरे संकल्पना जी आहे, म्हणजे आता मी हा गणपती जो आहे तुम्ही आता जे पाहिला होता की पाय या चिन्हामध्ये लावलाय, पाय म्हणजे 3.14 त्याची व्हॅल्यू जास्ती, तर त्या चिन्हाबद्दलचा संस्कृत श्लोक सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. नंतर न्यूक्लिड आहे, त्यानंतर पायथागोरस आहे, असे वेगवेगळे आपण इथे उपक्रम इथे लावलेले आहेत.
म्हणजे दरवर्षी मागील 21 वर्षापासून आपला हा उपक्रम चालू आहे.
मागील 21 वर्षापासून आपला हा उपक्रम चालू आहे. यामध्ये जे आहे ते आपण इथे दत्ताश्रमचं राघवालय बनवलेलं आहे, त्यानंतर आनंदसागरचं प्रवेशद्वार बनवलं आहे शेगावचं, गजानन महाराज शेगावचं, त्यानंतर काळाराम मंदिर नाशिकचं बनवलेलं आहे, सुवर्ण मंदिर अमृतसरचं बनवलेलं आहे, महादेवाचे 11 अवतार, नंतर विष्णूचे दशावतार, स्वामी विवेकानंदांचं स्मारक, शिवस्मारक जे आहे अरबी समुद्रात होणार होतं तर त्या शिवस्मारकाचा सुद्धा एक प्रतिकृती आपण बनवलेली आहे इथे. तर असे विविध देखावे आपण दरवर्षी साजरा करतो. मागच्या वर्षी सुद्धा आपण सायन्स एक्झिबिशन घेतलं होतं, त्या सायन्स एक्झिबिशनमध्ये जे ते जवळपास 200 पेक्षा जास्त वर्किंग मॉडेल्स होते आणि अशाच मूर्तिरूप जे आहेत त्या देखावे सुद्धा त्यावेळेस सुद्धा होते.
धन्यवाद सर. अतिशय उत्कृष्ट आणि एक आगळा वेगळा असा हा नारायणी फाउंडेशनचा हा उपक्रम आपण पाहिला आहे आणि हा उपक्रम पाहण्यासाठी, देखावा पाहण्यासाठी दिवसभर या ठिकाणी जालना शहरातील भाविकांची रीघ लागलेली असते. आता सुद्धा आपल्यासोबत आपण बऱ्याच भाविकांशी बोललेलो आहोत. तर अशा प्रकारे नारायणी फाउंडेशनला आपण खूप खूप शुभेच्छा देऊ की दरवर्षी ते शैक्षणिक दृष्टिकोनातून एक मोठा उपक्रम राबवत आहेत म्हणून. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.